नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीचं तिखट पाणी. त्यासाठी काय करायचं, एका पॅनमध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 3-4 बेडगी मिरची तेल न घालताच कमी गॅसवर भाजून घ्यायचं. हे पूर्ण थंड झाल्यानंतर एका मिक्सी जारमध्ये घेऊन बारीक असं वाटून घ्यायचं. मग तयार झालं हे आपलं पाणीपुरीचा मसाला, अगदी बाहेर मिळतो तसाच. आता आपण बनवणार आहोत पुदिन्याची चटणी. त्यासाठी एका मिक्सी जारमध्ये 1 वाटी धुतलेली कोथिंबीर, 1 वाटी धुतलेली पुदिना घ्यायचा. त्यात हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा, 3-4 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस. मग यात 1 चमचा जिरे, मुठभर डाळे घालायची आणि गरज वाटल्यास थोडे बर्फचे क्यूब घालायचे आणि हे मिक्सरला फिरून घ्यायचं. शक्य वाटत असल्यावरच थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला फिरून घ्यायचं. मग यात चवीनुसार साधं मीठ आणि काळं मीठ घालून हे परत मिक्सरला फिरून घ्यायचं. मग तयार झालं हे आपलं पुदिन्याची चटणी. आता आपण बनवणार आहोत पाणीपुरीचं तिखट पाणी. त्यासाठी एका भांड्यात 1 वाटी आंबटगोड चिंचेची चटणी आणि बनवलेली 1 वाटी पुदिन्याची चटणी घालायची. यात काही बर्फचे क्यूब घालायचे आणि बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मग यात जगभरातले मसाले घालायचे. त्यात चाट मसाला, आमचूर पावडर, मिरेपूड, जिरेपूड, आपण बनवलेला पाणीपुरीचा मसाला घालायचा. मग यात घालायचं काही लिंबाच्या फोडी आणि थंडगार पाणी घालायचं. मग तयार झालं हे आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी. या तिखट पाण्याशिवाय पाणीपुरीला अजिबात मजा नाही. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. एवढी सोपी रेसिपी असताना आपण नेहमीच पाणीपुरी बाहेर खायला जातो. आता जर या पद्धतीने बनवलं ना तर नक्कीच आपण घरचीच पाणीपुरी खाणं जास्त प्रेफर करू. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा.